बातमीपत्रात आपलं स्वागत. आता बातम्या पाहू विस्तारानं. जातीचा दाखला काढण्यासाठी आवश्यक असलेला शाळा सोडल्याचा दाखला मागणीसाठी फिर्यादी गेले होते. दरम्यान कोल्हापुरातील रविवार पेठ इथल्या शेलाजी वन्नाजी शाळेचे मुख्याध्यापक संजय नार्वेकर यानं प्रत्येक दाखल्यामागं 500 रुपयांप्रमाणे 3000 रुपयांची लाच स्वीकारताना त्याला लाचलुचपत प्रतिबंधक विभागाच्या पथकानं रंगेहात पकडलं. त्याला लक्ष्मीपुरी पोलिसांच्या स्वाधीन करण्यात आलंय. कोल्हापुरातील रविवार पेठ इथं महानगरपालिकेचं शेलाजी वन्नाजी विद्यालय आहे. दरम्यान जातीचा दाखला काढण्यासाठी एक व्यक्ती, त्यांचे वडील आणि 5 चुलते यांना शाळेच्या दाखल्याची गरज होती. हे कुटुंबीय रविवार पेठेतील शेलाजी वन्नाजी विद्यालयात शिकल्यामुळं त्यांना शाळा सोडल्याचा दाखला हवा होता. त्यासाठी त्यांनी अर्ज केला होता. दरम्यान या शाळेचे मुख्याध्यापक संजय नार्वेकर यांनी शाळा सोडल्याचा दाखला देण्यासाठी प्रत्येकी 500 रुपयेप्रमाणे 6 दाखल्यांसाठी 3000 रुपयांची तक्रारदाराकडे मागणी केली होती. त्यावर तक्रारदारांनी लाचलुचपत प्रतिबंधक विभागाकडे तक्रार दिली होती. त्यानुसार लाचलुचपत प्रतिबंधक विभागाच्या कर्मचाऱ्यांनी आज सकाळीच रविवार पेठेतील शेलाजी वन्नाजी विद्यालयात सापळा लावला. तक्रारदारानं मुख्याध्यापकाच्या मागणीप्रमाणे 3000 रुपयांची लाच देताच मुख्याध्यापक संजय नार्वेकरला पथकानं रंगेहात पकडलं. त्याच्यावर लक्ष्मीपुरी पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आलाय.